नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या पौष महिन्यातील पहिला रविवार आहे. तर हा सुवासिनी महिलांनी उपवास करायचा असतो आणि ह्याला खूप महत्त्व आहे. तर ह्याला सूर्यपूजेचा महिना असंही ओळखला जातो. तर मान्यता अशी आहे, जी व्यक्ती या महिन्यामध्ये सूर्याची मनापासून उपासना करते किंवा सूर्यनारायण प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख दूर होऊन आशीर्वाद लागतो. तर आपण सूर्यनारायणाची पूजा रविवारची कशा पद्धतीने करणार आहोत संपूर्ण माहिती. तर सगळ्यात अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तर चला मग आपण सूर्यनारायणाचा उपवास आणि त्याबद्दलची संपूर्ण माहिती आणि नैवेद्य काय असणार आहे, तर पौष महिन्यातील रविवारची पूजा मांडणी कशी करणार आहोत ते बघूया. तर बघा, रविवारच्या दिवशी उपवास करायचा असतो. तर हे व्रत करायच्या महिला असतील किंवा कुवारी मुली असतील त्यांनी हा उपवास करायचा असतो. तर ह्या उपवासाला आमच्या साईडला म्हणजे लातूर भागामध्ये तर रथ रानूबाई असं देखील म्हटलं जातं. अतिशय पारंपरिक पद्धतीचे हे व्रत आहे. हे व्रत करताना आपल्या दिवसभरामध्ये तिखट, तेलकट, त्याचबरोबर रविवार असल्यामुळे आला म्हणजे चहामध्ये वगैरे आलं सेवन करता येणार नाही. त्याचबरोबर एकदा की सूर्य उगवला की आपल्याला केस विंचरता येणार नाहीत. सूर्य म्हणजे उगवायच्या अगोदरच आपल्याला सगळी आपली कामे आटपून घ्यायची आहेत. म्हणजे जसे की आंघोळ वगैरे करून घ्यायचं, केस तर विंचरायचेच नसतात रविवारच्या दिवशी. तर हे अशी सूर्य उगवायच्या अगोदरची आपली कामे सगळी नित्यनियमाने आटपून घ्यायची, ती आठवण घ्यायची एकदम लक्षपूर्वक. मग सूर्य उगवायच्या वेळेस सूर्याला अर्घ द्यायचा. त्यानंतर आपल्या ज्या पूजा करायच्या असतील त्या सगळं साहित्य, कोणी पूजा तुळशीजवळ मांडतं तर कोणी सूर्याची किरणं ज्या ठिकाणी भेटतील त्या ठिकाणी सुद्धा पूजेची मांडणी करू शकतो. तर आपल्याला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्याच्यावर लाल रंगाचा कापड अंथरून किंवा डायरेक्ट पाटावर आपल्याला रांगोळीच्या मदतीने किंवा हळदी कुंकवाच्या मदतीने सूर्यनारायण रेखाटायचे असतात. तसे प्रत्यक्ष सूर्याची पूजा तर आपण करतोच, तरी पण आपल्या हाताने सूर्यनारायण रेखाटल्याला खूप जास्त महत्त्व आहे. सूर्याची एक आकृती काढायची, त्याच्या शेजारी गाईचे पाय म्हणजे गोफत ज्याच्या असेल तर तुम्ही ते काढायचे आणि शेजारी रथ रानूबाई काढायचे.
तर हे आपल्याला रांगोळीच्या साहाय्याने काढून घ्यायचे आहे. नंतर सर्वांना हळदी कुंकू फूल अक्षता वाहून पूजा करायची. त्याचबरोबर गाईला नैवेद्य द्यायचा, तुळशीला पूजा वगैरे करून तुळशीचीही पूजा करून घ्यायची. आणि त्यामध्ये असतं तिळगुळ, तांदळाची खिचडी असं मान दिला जातो. काय सकाळी फक्त पूजेमध्ये आपल्याला तांदूळ, डाळ, वांग, जसं आपण संक्रांतीच्या भोगी दिवशी सगळं मिक्स भाज्या कशा करतो त्याचप्रमाणे गाजर, वाटाणे वगैरे ठेवायचे असतात. आणि पूजेला जास्त फळ वगैरे असं काही आपण जशी मार्गशीर्षच्या गुरुवारची पूजा मांडतो तशा त्या पद्धतीने 5 फळं वगैरे असं काही नाही. ऊस, गाजर, मका जे आपल्या शेतातील असतील, बोरं, पेरू हे असं पूजेच्या मांडणीसाठी ठेवायचं. नंतर धूप, दीप, अगरबत्ती, दिवा, सुर्याची पुजा आणि दारात रांगोळी, उपवास तर आपण करतोच. तर मग हे पूजा मांडून झाल्याच्या नंतर मग तिळगुळचाच प्रसाद, कारण पौष महिना म्हटलं की तिळगुळ हे रविवारपासूनच सुरू होतं, पण आपण संक्रांतीला वेगळंच काहीतरी महत्त्व असल्यामुळे पण ही सुरुवात तिळगुळ त्या नैवेद्यासाठी चालतं. तर मग काही भागामध्ये हा उपवास दिवस मावळायच्या अगोदरच सोडतात, तर काही ठिकाणी संध्याकाळी पण सोडत असतील, पण आमच्या साईडला तर दिवस मावळायच्या आतच हा उपवास सोडतात. तर पूर्वी 5, 7, 11 अशा सगळ्या महिला आपल्या घरातली कामं आटपून पूजा मांडणी वगैरे झाल्याच्या नंतर घरातली मंडळींना जेवण वगैरे देऊन दुपारी जो वेळ भेटतो त्या वेळेत 5 महिला, 7 महिला एकमेकींच्या घरी, म्हणजे ज्याचं घर मोठं असेल किंवा व्यवस्थित असेल, तिथे जागा असेल, विरंगुळा आणि ज्या जास्तीत जास्त म्हणजे ज्या महिलाला आवड असेल त्या ठिकाणी सगळ्या महिला गोळा होत, जसं आपण हळदी कुंकू करतो त्याचप्रमाणे मग सगळ्यांनी हळदी कुंकू हे करून झाल्याच्या नंतर हातामध्ये तांदूळ घ्यायचं, त्या तांदूळाला अक्षता वाहीन, म्हणजे अक्षताच आहेत त्या, तरी हळदी कुंकू लावून प्रत्येकीच्या हातात ठेवायचं. आणि एक कहाणी असायची, म्हणजे गोष्ट असायची. तर खरं तर तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे जेव्हा मी लहान होती ना तेव्हा माझ्या आईचं माहेर आणि सासर एकच गाव होतं. तर खूप म्हणजे खूप मजा यायची ह्या पौष महिन्यातील रविवारी. तर मस्त अशा 5, 2, कारण शेतीची कामं असल्यामुळे सगळ्यांना घाई गडबड असायची. तर मग कधी 2, कधी छोट्या छोट्या असतील तर 5 त्या गोष्टी, आता आपल्या भाषेत सांगायचं असेल तर गोष्टी, पण पहिलं कहाणीच म्हणत, तर आमच्या भाषेमध्ये कहाणी.
तर ती कहाणी सांगायच्या ना अक्षरशः असं म्हणजे किती ऐकू आणि किती काय असं वाटायचं. तर आता मी पूर्णपणे विसरून गेलेली आहे. थोडी जरी मला आठवण असती की कुठली कहाणी कशी, तर मी खरंच तुम्हाला सांगितलं असतं. पण ती कहाणी असते तर आपण सर्च केल्यावर येऊ शकत असेल यूट्यूबला, पण काय माहिती नाही. तर तशी कहाणी ऐकायची. सगळ्या महिलांनी हळदी कुंकू हे वाहन घ्यायचं हळदी कुंकवाचं, आणि त्यानंतर तिळगुळचा प्रसाद घ्यायचा आणि लगेच उपवास सोडायच्या बायका घरी जाऊन. एकदम सोपा उपवास आहे आणि पूजा मांडणी पण एकदम सोपी आहे, तर काही नाही. तर बघा, हा व्हिडिओ खूप छोटा असल्यामुळे माझं बोलणं पूर्ण येत नाही. तर अशी कथा वगैरे ऐकून झाल्याच्या नंतर सुवासनी प्रसाद घ्यायचा, आपल्या आपल्या घरी जायचं आणि उपवास सोडायचा. अशी सरळ साधी सोपी रविवारची पूजा असते. तर तुम्ही करता का, कधी केली आहे का? तर आम्ही लहानपणापासून हे ऐकत आलेलो आहो, करत आलेलो आहो. तर तुम्हाला ही माझी पूजा माहिती कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया पुन्हा एकदा. धन्यवाद.